नमस्कार, माझे नाव स्वरा संकेत साळापुरीकर आहे. मी तिसरी वर्गात शिकते. संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा दोन हजार पंचवीस गट दुसरा मध्ये मी सहभागी झाली आहे. माझा विषय शिव आहे. मी तुमच्यासमोर शिवतांडवचे दोन श्लोक सादर करणार आहे व त्याचा अर्थ सांगणार आहे. जटाटवी गलज्जल प्रवाह पावितस्थले गलेऽवलम्ब्य लम्बितां भुजंगतुंगमालिका डमड्डमड्डमड्डमन्निनादवत्तमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव शिव. अर्थ, जटामधून वाहणाऱ्या ज्याचा कंठ प्राणप्रतिष्ठित झाला आहे व ज्याच्या गळ्यात नाग सर्प आहे, जो एका फुलाच्या माळेसारखा सुशोभित आहे आणि डमरू डमडम डमडम असा ध्वनी येत आहे. शिवशंकराने मंगल तांडव केले आहे. तो आपल्या सर्वांना सुख समृद्धी देवो. जटाकटाह संभ्रमभ्रमन्निलिम्प निर्झरी विलोलवीचिवल्लरी विराजमान मूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचंद्रशेखरे रती प्रतिक्षणं मम. शिवशंकर मला अत्यंत प्रिय आहे. त्याचे शिर गंगा नदीच्या वाऱ्याच्या लाटेने सुशोभित आहे, जी त्याच्या केसाच्या जटामधून वाहत आहे. शिवशंकराच्या कपाळावर तेजस्वी अग्नी प्रज्वलित आहे. त्याच्या डोक्यावर अर्धचंद्र एका अलंकाराप्रमाणे धारण केला आहे. धन्यवाद.